नमस्कार मंडळी, दोन दिवस पावसाने एकदम जोरदार हजेरी लावली होती. आज बऱ्यापैकी विश्रांती घेतली आहे. तुमच्याकडे, तुमच्या गावात किंवा तुमच्या शहरात वातावरण कसं आहे नक्की कमेंटद्वारे कळवा. मित्रो, पहिल्या व्हिडिओमध्ये आपण जे माहिती दिली होती डबल बाटी कलम आणि सिंगल बाटी कलम, ह्याच्यानंतर बऱ्याचशा लोकांच्या मनात ही शंका आली असेल की डबल बाटी कलमाने काय म्हणजे त्याचा फायदा काय, त्याचा उपयोग काय किंवा सिंगल बाटीचा काय फरक काय आहे दोघांमध्ये. मी थोडक्यात तुम्हाला ती माहिती द्यायचा प्रयत्न करतो. तर पहिले आपण बघूया डबल वाटी कलम. ह्याच्या मुळाशी जाऊया आपण. मित्र हो, हा आहे डबल वाटी कलम. इथे तुम्ही पाहू शकता, इथे दोन बाटीद्वारा हा कलम तयार केलेला असतो. दोन बाटीला वरती हापूस कलमाची स्टिक जोडतात आणि तो कलम तयार करतो. ह्याने होते काय, या कलमाला दोन तोंड असतात. या दोन तोंडाने जमिनीतून सत्व खेचून घेतो आणि कलम लवकर वाढ होते. कारण जमिनीतून सत्व खेचून घ्यायचे ह्याचे दोन तोंड असतात, त्याच्यामुळे वाढही लवकर होते आणि वाढ लवकर झाल्यानंतर कलमाला फळही लवकर येतं. अशा प्रकारे सिंगल वा बाटी कलमला एकच तोंड असते. एकाच तोंडाने तो जमिनीतून पाणी, खत आणि इतर सत्व खेचून घेतो, त्याच्यामुळे त्याची वाढ थोडी स्लो असते. दोघांमधला फरक हाच आहे. डबल वाटी दोन तोंडाने सत्व आणि पाणी खेचून घेतो, सिंगल वाटी हा एका तोंडाने पाणी खेचून आणि सत्व आणि इतर खाद्य जमिनीतून खेचून घेतो. फरक हा पडतो, डबल वाटीचा कलम हा लवकर वाढ होतो, लवकर फळ येतो आणि सिंगल वाटी त्याच्या मागोमाग थोडा स्लो ग्रोथ असते. आशा करतो तुम्हाला माहिती आवडली असेल. इतर काही क्वेरी किंवा इन्क्वायरी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र.